स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हसोबा वस्ती येथे बाल आनंद मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रम साजरा करण्यात आला. बघा, बालगोपालांचा आनंद द्विगुणित करणारा हा कार्यक्रम.
शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सचिन देवरे भाऊ यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य मधुकर भाऊ हिरे उपस्थित होते. तसेच सदस्य महिलाही उपस्थित होत्या. पालक महिला वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. या छोट्याशा वस्ती शाळेत मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित राहिला होता. सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः आभार मानते. बघा, छोटे छोटे स्टॉल आमच्या या चिमुकल्यांनी मांडलेले आहेत. ताजी ताजी भेळ, गरमागरम पाववडे, गोड गोड गुलाबजामुन विकण्यासाठी ही आमची विद्या बसलेली आहे. प्रांजल, प्रिया वेफर्स विकत आहेत. बटाटे व केळीचे वेफर्स यांनी आणलेले आहेत. तसेच हा इयत्ता तिसरीतील आयुष गोड गोड रसिले गुलाबजामुन विक्रीसाठी त्याने आणलेले आहेत.
तसेच पालकाचे गरमागरम थालीपीठ देखील त्याने विक्रीसाठी आणलेले आहेत. मुलांना खूपच उत्साह होता. गोड गोड मालपोहे खा असे म्हणत हे आमचे दुसरीचे विद्यार्थी आहेत. खुसखुशीत इडली घेऊन हा इयत्ता चौथीचा विद्यार्थी विराट विक्रीसाठी सज्ज झालेला आहे. खारे शेंगदाणे हा इयत्ता तिसरीचा प्रशिक विकत आहे. गरमागरम कांदे भजे आणि बटाटे भजी विक्रीसाठी आमचा हा इयत्ता तिसरीतील अर्णव घेऊन आलेला आहे. बघा, मोठ्या संख्येने पालकवर्ग येथे उपस्थित झालेले आहेत. सर्व महिला भगिनी देखील कार्यक्रम बघण्यासाठी आलेले आहेत. अतिशय सुंदर असा हा छोटासा कार्यक्रम आमच्या या छोट्याशा वस्ती शाळेत आम्ही साजरा केला आहे. विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचे ज्ञान व्हावे यासाठी हा छोटासा उपक्रम आम्ही आमच्या म्हसोबा वस्ती शाळेत घेतलेला आहे. बघा, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री गांगुर्डे सर हे देखील विद्यार्थ्यांकडून विविध पदार्थ खरेदी करीत आहेत. तसेच पालकवर्ग अध्यक्ष सचिन भाऊ यांनीसुद्धा प्रत्येक स्टॉलला भेट देऊन प्रत्येक विद्यार्थ्याकडून काही ना काही पदार्थ विकत घेतलेला आहे आणि सर्वच विद्यार्थ्यांना खूप आनंद झालेला आहे. महिला भगिनी देखील या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. अतिशय उत्साहाने इथं सर्व महिला भगिनी उपस्थित झालेल्या आहेत आणि सर्व पदार्थांचा ते आस्वाद घेत आहेत.
प्रत्येक मूल शिकणार.
तसे ते शाळेत.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता.
कितीला प्लेट आहे ग विद्या? 10 रुपयाला परवडेल का तुला? 10 रुपयाला द्यायला परवडेल ना?
ध्यास आमचा गुणवत्ता, ध्यास आमचा गुणवत्ता. गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान. सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण, समृद्ध सारी.
आजी आवडला का? हा? काय आवडलं?
ध्यास आमचा गुणवत्ता, ध्यास आमचा गुणवत्ता.
चला चला झेडपीच्या शाळेत जाऊ, अभिमानाने शिक्षण घेऊ. गावामध्ये चमके झेडपी शाळा रे. झेडपीची शाळा माझी लय भारी रे. नवीन पुस्तक, नवीन विचार, ज्ञानाने भरूया जीवनाचे सार. भरपूर शिकून मजा आली, शिकताना मन माझे फुलते रे. गावामध्ये चमके झेडपी शाळा रे. झेडपीची शाळा माझी लय भारी रे. खेळ, चित्र, गोष्टी, गाणी छान, सोप्या सोप्या शब्दात घेऊया ज्ञान.
भगिनींचे आमच्या म्हसोबा वस्ती या शाळेमध्ये स्वागत करते.
शिकवतात सगळे गुरुजी प्रेमाने, आनंदाने घेतो आम्ही शिक्षण रे.
बघा, आज आपण एक छोटासा कार्यक्रम ठेवला, बाल आनंद मेळावा आणि हळदी कुंकू कार्यक्रम.
गावामध्ये चमके झेडपी शाळा रे.
आहे पण अबला नाही, ती सहन करते म्हणून गप्प नाही. शब्दही दुखवतात कधी राहत
ती उठवतात, पण तिच्या डोळ्यात तरी.
आज बाल आनंद मेळाव्यासोबतच महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित होत्या. बघा, छोटीशी लहान पर्स देऊन सर्व महिलांना सन्मानित करण्यात आले. महिला भगिनी सर्वच खुश झाल्या. त्याचबरोबर संगीत खुर्चीचा हा छोटासा एक उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमात वर्षाताई ह्या विजयी झालेल्या आहेत. महिलांना खेळण्यात खूपच आनंद वाटला आणि खरोखरच एक छान उपक्रम येथे आज साजरा करण्यात आला. शाळेतर्फे त्यांना 101 रुपयाचं बक्षीस देखील देण्यात आलं. नंतर एक मनोरंजक म्हणून महिलांनी येथे डान्स देखील केलेला आहे. अतिशय उत्साहात असा हा आमचा बाल आनंद मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. सर्व महिलांनी उत्साहात डान्स केलेला आहे. सन 2012 नंतर प्रथमच यावर्षी असा छान उपक्रम घेण्यात आला. त्यामुळे सर्वच पालकवर्ग आणि विद्यार्थी आनंदात होते आणि अशा पद्धतीने आमच्या या छोट्याशा म्हसोबा वस्ती वावी ठुशी या शाळेतील कार्यक्रम आनंदाने पार पडला. उपस्थित सर्व मान्यवरांचे सहकार्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.